मी दिवसभरामध्ये व्यायाम म्हणून आणि मला जिथे जायचं असतं ज्या ठिकाणी कामाला त्या ठिकाणी पायी जायचं म्हणून कमीत कमी 30 किलोमीटर मी रोज चालतो. कोणतंही व्यसन कृपा करून करू नका. व्यसन केलं, व्यसन जडलं तर आयुष्यातनं उठाल आणि 100 वर्षाचा तर विचारच करू नका. तो रक्तदानासारखं चांगलं कामही तुम्ही करू शकणार नाही. तुम्ही 2 किलोमीटर सुद्धा चालू शकणार नाही.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आपल्या चॅनलद्वारे अशा काही व्यक्तिमत्वांची ओळख करून देत असतो जी व्यक्तिमत्व समाजासाठी खरंच प्रेरणादायी आहे. आज अशाच एका व्यक्तिमत्वाची ओळख आम्ही आपल्याला करून देणार आहोत. त्या व्यक्तीचं नाव आहे शिवाजी गोखले. शिवाजी गोखले हे रोज किमान 18 किलोमीटर चालतात आणि त्यांच्या या चालण्यामुळे आजवर त्यांनी डॉक्टरची किंवा दवाखान्याची पायरी देखील चढली नाही. त्यांच्याशी बोलताना समजलं की त्यांना कोणतीही गोळी लागत नाही, शिवाय त्यांना कोणत्याही व्याधी नाही. एका वेळी ते सलग किमान 10 किलोमीटर चालू शकतात आणि विशेष म्हणजे त्यांचा fitness हा तरुणांना लाजवेल इतका आहे. त्यानंतर त्यांच्याशी बोलताना असंही कळलं की आजवर त्यांनी 72 वेळा रक्तदान केलं आहे. या माणसाला जर तुम्ही भेटलात तर ही व्यक्ती खरंच तुम्हाला आकर्षित करेल, कारण एकतर यांच्याकडे असलेला fitness आणि यांच्याकडे असलेलं ज्ञान. आता आपण त्यांचा हा प्रवास या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
माझं नाव शिवाजी प्रभाकर गोखले. मी सध्या ऍडव्होकेट आहे. कौटुंबिक समस्यांमध्ये मी काउन्सिलिंग करतो. मी ILS विधी महाविद्यालय आणि फिरोदिया महाविद्यालयामध्ये लीगल एड सेंटरचं काम करतो. आणि याच्या आधी मी म्युनिसिपल सर्व्हंट्स कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेमध्ये सेवेला होतो. आणि माझ्या हॉबीज म्हटलं तर मी कवी आहे. माझ्या साधारण 1150 कविता आहे. मला लेखनाची आणि वाचनाची आवड आहे. शोषण मुक्ती दल म्हणून संघटना आहे, त्या संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. आणि समाजातल्या उपेक्षित लोकांकरता करायचं ही माझी प्रेरणा आहे, जी मला माझ्या आई वडिलांकडून मिळाली. आणि सर्वसाधारणपणे त्या लोकांचं प्रबोधन करणं आणि त्यांना त्यांच्यासमोर जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर शास्त्रीय पद्धतीने उत्तरं शोधायला लावणं, अशी त्यांना सवय लावणं हा साधारण प्रयत्न असतो. आणि मी व्यक्तीच्या प्रयत्नांना जितकं महत्व देतो त्याच्या इतकंच मी सामुदायिक प्रयत्नांना पण महत्व देतो. कारण माझा हिरोइझमवर विश्वास नाहीये, सगळे मिळून चांगलं काम करू शकतात याच्यावर माझा विश्वास.
माझं वय आता 67 पूर्ण आहे आणि आई वडिलांच्या कृपेने आजपर्यंत मी दवाखान्यामध्ये कधीही ऍडमिट झालो नाही. मी ज्या बँकेत नोकरीला होतो त्या बँकेमध्ये मी माझ्या सर्व वैद्यकीय सेवा रजा शिल्लक ठेवून मी सेवानिवृत्त झालेला सेवक आहे. आणि याचा मला गर्व नाही, पण अभिमान एवढ्या करता आहे की प्रत्येकाने आपलं मानसिक आणि शारीरिक आरोग्य सांभाळलं तर तो स्वतःच प्रगती करू शकतो, स्वतःच्या कुटुंबाचं कल्याण करू शकतो आणि त्याला जर काही सामाजिक काम करायचं असेल तर ते करू शकतो. कोणत्याही चांगल्या कामाकरिता तुमच्याकडे मानसिक आणि शारीरिक आरोग्य असणे हे अतिशय महत्वाचं आहे. रक्तदानाची सवय मला जी लागली ती खरं तर थोडीशी अनुवंशिक आहे. माझे वडील हे कॉम्रेड प्रभाकर गोखले हे कामगार पुढारी होते, महानगरपालिका कामगारांचे नेते होते. 1962 साली जेव्हा चीनचं युद्ध झालं आपल्या बरोबर, त्यावेळेला माझ्या वडिलांनी त्यांच्या समवेत काम करणाऱ्या लोकांना बरोबर घेऊन रक्तदान शिबिर भरवली. रक्तदान स्वतः अनेक वेळा केलं. त्याच्यानंतर मी जेव्हा 18 वर्षाचा पूर्ण झालो त्यावेळेला माझ्या वडिलांनी मला सांगितलं की जे मी केलं ते आता तू केलं पाहिजेच, तू रक्तदानाची सवय लावून घे, त्याचे फायदे हे तुला मी नंतर सांगेन. त्यानंतर मग मी आणि माझा धाकटा भाऊ जो आता कामगार संघटनेत काम करतो, त्याचं नाव धनंजय धनंजय गोखले, आम्ही दोघांनी सर्वप्रथम रास्ता पेठेमधील रेड क्रॉसच्या ब्लड बँकेत रक्तदान केलं. त्याच्यानंतर मग मी नियमितपणे वेगवेगळ्या ठिकाणी रक्तदान केलं. मी कधी रक्ताची गरज असल्यानंतर जर मला जर निरोप मिळाला तर तिथे सुद्धा मी रक्तदान केलेलं आहे. उदाहरणार्थ Jehangir hospital, KEM hospital, Sassoon hospital. प्रामुख्याने मी रक्तदान केलं ते जनकल्याण रक्तपेढीमध्ये. तिथे मी नियमितपणे दर 3 महिन्यांनी अनेक वर्ष रक्तदान केलं. मी एकंदर 74 वेळा आतापर्यंत रक्तदान केलं. याच्या आधी 5-6 वर्षापूर्वी 60 वर्ष पूर्ण झालं की रक्तदान त्याच्यानंतर रक्तदान करता येत नव्हतं, पण त्याच्यानंतर नियम बदलला आणि 65 वर्षापर्यंतचा नियम झाला. अन्न आणि औषध प्रशासनाच्या नियंत्रणाखाली या रक्तपेढ्या असल्याची मला माहिती मिळाली आणि त्याच्यानंतर 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत मी रक्तदान केलं. तिथे मला जनकल्याण ब्लड बँकेचे डॉक्टर अतुल कुलकर्णी सर आहेत, ते तिथे संचालक आहेत आणि सर्व तिथला स्टाफ यांनी मला खूप सहकार्य केलं, मला प्रोत्साहन दिलं. आता रक्तदानाचे फायदे जर आपण बघायला गेलं तर सर्वप्रथम एक असं आहे की तुम्हाला तुमचं आरोग्य चांगलं ठेवावंच लागतं, त्याच्यामध्ये एक्सक्यूज नाही. कारण 12.5% कमीत कमी तुमचं हिमोग्लोबिन पाहिजे, तुमचं ब्लड प्रेशर जे आहे ते 80-120 पर्यंत पाहिजे, तुमचं वजन कमीत कमी 50 किलो पाहिजे. असं संबंध ज्याला आपण आरोग्याचे चांगले निकष म्हणतो ते सगळे तुमच्या शरीरामध्ये असलेच पाहिजे, तरच तुमचं रक्त घेतलं जातं. तुमचं 12.25% हिमोग्लोबिन असेल तरी ते रक्त स्वीकारत नाही आणि तुमचं ब्लड प्रेशर 130 140 असं रेग्युलर असेल तरी घेत नाहीत. मग तुमचा आजार असेल, तुमचं ऑपरेशन झालं असेल तर घेत नाहीत. त्याचा एक फॉर्म असतो, त्या फॉर्ममध्ये त्याच्या सगळ्या अटी दिलेल्या असतात. आणि थोडंसं सांगायला मला वेगळं वाटतंय पण की असे करोना काळामध्ये सुद्धा, करोना काळात सुद्धा मी रक्तदान चुकवलं नाही. मला मेसेज केला तिथल्या व्यवस्थापकांनी आणि मग मी तिथे जे पोलीस होते स्वारगेट ला जाताना मला त्यांनी अडवलं की तुम्ही कुठे चाललात, करोना कर्फ्यू आहे. म्हणजे सर मी रक्तदाता आहे हा मेसेज, तेव्हा त्यांनी सुद्धा मला अरे खूप छान आणि मला त्यांनी सोडलं म्हणून रक्तदान करू शकलो. म्हणजे जर रक्तदानाची आवड असेल तर तुम्हाला कोणी अडवू शकत नाही. इथं तुम्हाला मानसिकता तुमची अशी पाहिजे की नाही, मी एक गुड ब्लड डोनर आहे आणि गुड ब्लड डोनर असलो पाहिजे. रक्तदानाच्या फायद्यांबद्दल जर आपण असं म्हटलं, जसं मी आता सांगितलं की तुम्हाला तुमचं आरोग्य सांभाळायला लागतं. बरेच वेळा असं म्हणतात की रक्तदान करणं, रक्तदाता हा समाजाकरता खूप काही करत असतो. माझी भावना नम्रपणे अशी आहे की खूप काही करत असतो आपण नको असं म्हणायला. आपण रक्तदान करतो आपल्या आरोग्याकरता, आपण रक्तदान करतो ज्या रक्ताचा उपयोग विनियोग हा नियमित रक्त काय, मला आता आजाराचं नक्की नाव सांगता येणार नाही, पण असे अनेक आजार आहेत जिथे सारखं रक्त द्यावं लागतं किंवा अपघात झाल्यानंतर रक्त द्यावं लागतं वगैरे, तिथे त्या रक्ताचा वापर होतो. आणि जेव्हा मी रक्त देतो त्यावेळेला ते माझं रक्त कोणाला तरी उपयोगी पडलेलं आहे जेव्हा मला कळतं नंतर तिथे रक्तदान करायला गेल्यावर, तेव्हा माझा जो आनंद मिळतो तो ते अवर्णनीय आहे. आणि मला असं वाटतं की आपण रक्ताचं रक्ताचं नातं म्हणतो. मी याला रक्त माझं दिलेलं असतं त्याच्या माझी ओळखही नसते, पण माझं रक्त त्याला मिळालेलं असतं, त्याचा जीव वाचलेला असतो, त्याला आरोग्य चांगलं लाभलेलं असतो. मला असं वाटतं की एक प्रकारचे रक्ताचंच नातं आहे आणि अशी रक्ताची नाती निर्माण करणार म्हणजे रक्तदान ह्याच्याकडे मी बघतो. आणि असं अजिबात समजू नये की रक्तदान म्हणजे कुठेतरी आपण उपकार करतो आहोत, आपण काहीतरी फार महान करतो. नाही, आपण चांगलंच काम करतो आहोत, समाजाकरता उपयुक्त काम करतो आहोत आणि विशेषतः जे रुग्ण आहेत त्यांच्याकरता आपण चांगलं काम करतो आहोत, चांगली समाजाची सेवा करतो आहोत. आणि मला असं वाटतं की जन्माला आल्यानंतर माणसाने खरं तर समाजाकरता काहीतरी करावं. अनेक लोक अनेक प्रकारे करतात. माझ्यासारख्यानी रक्तदानाच्या माध्यमातून जर काही समाजाकरता केलं असेल तर मी आज 67व्या वर्षी असं समजतो की ठीक आहे, मी काहीतरी चांगलं काम केलेलं आहे. आणि मग मी नेहमी लोकांना सांगतो की मी उपदेश करतो असं समजू नका, पण मी तुम्हाला एक सुचवतो, एक सल्ला देतो की नियमितपणे रक्तदान करा, दर 3 महिन्यांनी रक्तदान करा, आपलं आरोग्य चांगलं ठेवा, निरोगी राहा, जेणेकरून तुम्ही सुरक्षित आणि सुखी राहाल, आरोग्य संपन्न राहाल आणि समाजातल्या अशा गरजू लोक आहेत ज्यांना रक्त लागतं आहे नियमितपणे, तेही सुखी आणि आनंदी राहतील. मला असं वाटतं की याच्यापेक्षा रक्तदानाचं वेगळं आगळं महत्व मी काय सांगावं. आणि मी कवी असल्यामुळे माझी एक कविता पण आहे जी रक्तदानावर आहे. ही कविता मी 8 ऑक्टोबर 2019 मंगळवारी, विजयादशमी होती आणि माझा 61वा वाढदिवस होता आणि माझं 68वं रक्तदान होतं, त्यावेळेला मी कविता लिहिलेली आहे. कविता अशी आहे: चला करू रक्तदान, चला करू रक्तदान, नाही उपकाराची भाषा, नाही कसलीही अभिलाषा, केवळ समाज ऋणाचे भान, चला करू रक्तदान, चला करू रक्तदान. वाचवू अनेकांचे प्राण, हेच व्रत वैकल्य आणि वाण, हीच सेवा हाच सन्मान, चला करू रक्तदान, चला करू रक्तदान. नाही होत शरीराची हानी, नाही होत शरीराची हानी, भयाची चिंता नको मनी, भयाची चिंता नको मनी, आरोग्य राहील उत्तम आणि छान, चला करू रक्तदान, चला करू रक्तदान. जोडू बंधुत्वाचे यातून नाती, जोडू बंधुत्वाची यातून नाती, मिळवू लौकिक आता जगती, सत्कृत्य हेच खरे महान, सत्कृत्य हेच खरे महान, चला करू रक्तदान, चला करू रक्तदान, चला करू रक्तदान.
तुमची दिनचर्या काय असते?
आता माझी दिनचर्या, एक महत्वाचा मुद्दा आपण उपस्थित केला तिथे. मी हे सर्व करू शकलो त्याचं अतिशय महत्वाचं कारण म्हणजे चालणं. मी चालण्याला फार महत्व देतो. मी दिवसभरामध्ये व्यायाम म्हणून आणि मला जिथे जायचं असतं ज्या ठिकाणी कामाला त्या ठिकाणी पायी जायचं म्हणून कमीत कमी 30 किलोमीटर मी रोज चालतो.
रोज?
हो, रोज. मी इथून म्हणजे माझ्या घरापासून हडपसर किंवा कात्रज जे साधारण 12, 13, 14 किलोमीटर आहे, किंवा माझ्या घरापासून पिंपळे गुरव हे ठिकाण 18 किलोमीटर आहे, तिथे मी सहज न दमता, दम न लागता, पाय न थकता मी सहज लिलया अगदी तिथे जाऊ शकतो. त्या ठिकाणी तिथलं काम उरकून परत मी येऊ शकतो. चालण्यातनं मला खूप आनंद मिळतो आणि चालण्यासारखं सुखही नाही, चालण्यासारखा व्यायाम नाही असं मला वाटतं. रक्तदान, मी तर असं म्हणतो की ज्यांना रक्तदान नियमितपणे करायचं आहे त्या रक्तदात्यांना माझं असं आवाहन आहे की त्यांनी नियमितपणे पहाटे उठून कमीत कमी 5, 6, 7 किलोमीटर चाललं पाहिजे. माझी दिनचर्या सांगायची तर मी पहाटे 4:45 वाजता उठतो. मी 5 वाजता बाहेर पडतो घरातून. मी माझ्या घरापासून पर्वतीला जे 5.5 किलोमीटर आहे मी पायी जातो. मी पर्वती रोज चढतो, तिथून मी खाली उतरून मी परत माझ्या कामाला येतो. साधारण ते 11 किलोमीटर माझं होतं. त्याच्यानंतर संध्याकाळी माझं काम सुटलं, माझं ऑफिस सुटल्यानंतर मी साधारणपणे माझ्या ऑफिस पासून जे आता राजेंद्र नगरमध्ये आहे तिथून मी भांडारकर रोडने लॉ कॉलेज पर्यंत पायी जातो. तिथून परत मी मग माझ्या निवासापाशी नारायणपेठेत येतो. ते साधारणपणे 7-7.5 किलोमीटर होतं. म्हणजे व्यायाम म्हणून मी दिवसभरामध्ये साधारणपणे 18 ते 19 किलोमीटर व्यायाम म्हणून चालतो आणि बाकी जिथे जायचं असतं तिथं जाणं आणि येणं पायीच असतं. आणि सर्वात उत्तम चालण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे पहाटेची वेळ. त्याच्यामध्ये प्रदूषण नसतं, त्याच्यामध्ये शांतता असते आणि त्याच्यामध्ये तुम्ही सुलभपणे चालू शकता. चालण्याचा माझा एक अनुभव सांगतो व्यक्तिगत. चालणं हे केवळ शारीरिक आहे असं नका समजू. चालण्यामध्ये तुमचं मानसिक आरोग्य पण वाढतं, कारण तुम्ही स्वतः चालत असताना एक कॉन्सन्ट्रेशन होतं तुमच्या चालण्यातनं. आणि माझी तर सवय अशी की मी चालत असताना काही चांगले विचार करतो, म्हणजे जे मला सुचतात ते दिवसभरात काय करायचं, काल आपण काय केलं. आणि तुम्हाला दुसरं एक सांगतो, रक्तदान नियमितपणे करणाऱ्यांना माझी सूचना अशी, कधी नकारात्मक विचार करू नका. मी मानसशास्त्राचा अभ्यासक आहे. नकारात्मक विचार हे मेंदूतल्या ग्रंथींमधूनच स्त्रवतात, ते अजिबात तुम्ही अंगीकारू नका. सकारात्मकच विचार करा. किती संकट आली तरी सकारात्मकच विचार करा. नकारात्मक विचार केल्यामुळे संकट दूर होत नाहीत, ती वाढतात. येणाऱ्या संकटांचे विश्लेषण करा, त्याचा अभ्यास करा, तो एक प्रश्न आहे असं समजून त्याचं उत्तर शोधा आणि त्यातून मार्ग काढा. त्यातून मार्ग काढायला तुम्हाला तुमच्या कुटुंबातल्या सदस्यांची मदत होते. आई वडील असतात, पत्नी असते, पती असतो, मुलं असतात, आपले चांगले मित्र असतात. आणि दुसरं महत्वाचं मला सांगायचं राहिला मुद्दा, कोणतंही व्यसन कृपा करून करू नका. व्यसन केलं, व्यसन जडलं तर आयुष्यातनं उठाल आणि 100 वर्षाचा तर विचारच करू नका. तो रक्तदानासारखं चांगलं कामही तुम्ही करू शकणार नाही, तुम्ही 2 किलोमीटर सुद्धा चालू शकणार नाही वयापर्यंत असतात. मला स्वतःच कळलं की मी जर व्यसनात अडकलो तर मी कोणतंच चांगलं काम करू शकणार नाही, रक्तदान तर दूरच राहिलं. तर मी जर दारूच्या आधी आहारी गेलो असतो, तंबाखू गुटख्याच्या आहारी गेलो असतो, किंवा मी माझ्या आहाराचं नियंत्रण केलं नसतं तर माझा रक्तदाब वाढला असता, माझं हिमोग्लोबिन पर्सेंटेज कमी झालं असतं आणि माझं वजन कमी जास्त झालं असतं, फ्लक्च्युएशन झालं असतं जास्त. त्यामुळे मी ज्याला निरोगी म्हणतो, हेल्दी म्हणतो, असं मी राहिलो नसतो. त्याच्यामुळे मी रक्तदान करू शकलो नसतो, पहाटे चालूही शकलो नसतो. मी आज 67 वर्षी सुद्धा इतका आनंदात आणि उत्साहात असतो. मला अनेक लोक असं म्हणतात की तुम्ही काय सांगताय आज 67 वय आहे? म्हणलं मला वय लपवायला आवडत नाही, जे आहे ते आहे.
पण तुम्ही खूप कमी वयाचे वाटता, मला आनंद आहे तुमचा, मी आभारी आहे. पण मला असं वाटतं की तुम्ही जर आरोग्य संपन्न असाल तर तुम्ही कोणत्याही जगातलं चांगलं काम करू शकता. आणि कधीही मला एक सल्ला असा आहे की कधी कोणाचाही वाईट विचार करू नका, कोणाबद्दल वाईट चिंतू नका. तुम्ही 10 पैसे वाईट चिंतलत तर तुम्हाला 100 पैसे त्याचे वाईट रिबॉन्ड्स मिळतात. तुम्हाला 100 टक्कट तुम्हाला मानसिक ते भोगायला लागतं. आपण केवळ शरीराच्या आरोग्याचा विचार करायचा नाहीये. मानसशास्त्र अतिशय ताकदवान सामर्थ्य संपन्न शास्त्र आहे, त्याचा विचार करा. मला हे का कळलं तर मी काउन्सिलिंग करतो, मी काउन्सिलर आहे, त्यामुळे मला विशेषतः फॅमिली मॅटर्स मध्ये नवरा बायकोंच्या बरोबर संवाद साधताना मला अतिशय स्किलफुली जावं लागतं. मला त्यांना विश्वासात घेऊन बोलावं लागतं, त्यांना त्यांच्या प्रश्नांची उकल करावी लागते आणि त्यांना एक आत्मविश्वास द्यायला लागतो. मला असं एक सुचवलं की तुम्ही आत्मविश्वासी राहाच, पण तुम्ही दुसऱ्याला आत्मविश्वासी करा. आत्मविश्वास आणि स्वतःचं शारीरिक मानसिक सामर्थ्य हे आणि हेच केवळ दीर्घायुष्याचं रहस्य आहे. मला जर कोणी विचारलं की दीर्घायुष्याचं रहस्य याच्यात दडलेलं आहे, दीर्घायुष्य म्हणजे किती वर्ष जगलो निश्चित, पण मी काय म्हणतो, एखाद्या वर्षात माणूस 90 वर्ष जगला, पण त्यातली 10 वर्ष जर तो नुसता बेडवर असेल तर मला वाटत नाही की त्याला तो आरोग्य संपन्न आयुष्य जगला. मी अपघात म्हणत नाही, अपघात कोणाच्या हातात नाही. मी आज बोलतोय तुमच्याशी, उद्या काय होईल मला माहित नाही, पण ज्या गोष्टी तुमच्या हातात आहेत, अनुवंशिक आजाराबद्दल मी म्हणत नाही कारण ते असू शकतं, पण निदान तुमच्या हातात व्यसन न करता संतुलित आहार ठेवून, नियमितपणे व्यायाम करून, नियमितपणे चालून, नियमितपणे रक्तदान करून, सकारात्मक विचार करून, स्वतःचा, स्वतःच्या कुटुंबाचा, समाजाचा भल्याचा विचार करून तुम्ही जर पुढे गेलात तर मला असं वाटतं की तुमचं जीवन सफल, संपूर्ण, समृद्ध होईल. आणि मग मला असं वाटतं की तुम्ही ज्या वेळेला, म्हणजे असं म्हणतात की ज्या वेळेला आपण मरतो त्यावेळेला आपल्याला असं एक समाधान वाटलं पाहिजे. चित्रकार होते मोठे, त्यांचं नाव कदाचित नक्की आठवत नाही, पण खूप मोठे चित्रकार होते. त्यांचं एक वाक्य असं आहे की असं म्हणतात की संपूर्ण दिवस माझा चांगला गेला असं मी कसं समजेन, तर रात्री ज्यावेळेला मला शांत झोप लागते आणि ज्यावेळेला असं म्हणतो की मी खूप चांगलं काम केलं, तर तेव्हा मी असं म्हणतो की माझा दिवस चांगला गेला. माझ्या आयुष्याच्या उतरंडीला आता 70, 75, 72, 80 काय होईल, त्यावेळेला मी असं मागे वळून जेव्हा बघीन तेव्हा मी त्यांना अरे मी किती चांगला विचार केला. याचा अर्थ माणसाच्या आयुष्यात चुका घडत नाहीत का, असं नाही. चुका घडतात, चुका होतात, पण त्या सावरता आल्या पाहिजे, त्याचे विश्लेषण करता आलं पाहिजे. महत्वाची एक लक्षात गोष्ट आपण सर्वांनी ठेवली पाहिजे, म्हणजे आपण विश्लेषण करू शकलो पाहिजे. आपण अतिशय विज्ञाननिष्ठ पद्धतीने सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. मला अनेक लोक म्हणतात की तुम्ही मग देवाची कृपा, धर्माची, म्हणजे असं, पण मी सांगतो देव मानायचं का नाही, धर्म मानायचा का नाही, हा अतिशय वेगळा आणि विचार आहे आणि वेगळा विषय. सामाजिक जीवन जगताना, कुटुंबातलं जीवन जगताना तुम्हाला तुमच्या आरोग्याचा विचार करता, तुम्ही आम्ही मारुतीची उपासना करतो ना, करतो की नाही? करतो. आम्ही भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती म्हणतो का नाही? म्हणतो. मग त्याचा अर्थ आम्ही फक्त माहितीच नाही आम्हाला. बलोपासना आहे, ज्ञानोपासना आहे, मनोपासना आहे. मन, बुद्धी आणि शरीर या तिन्हींनी संपन्नता म्हणजे तो साक्षात मारुती आहे. रामदासांच्या बद्दल मला अति सगळ्या संतांबद्दल आदर आहे. रामदासांबद्दल विशेष आदर असा आहे की रामदासांनी मनाचे श्लोक लिहिले. मी एक गमतीने असं म्हणतो की आता लोक तनाचे श्लोक शोधतात, मनाचे श्लोक फारसे कोणी वाचत नाही. तनाचेही श्लोक महत्वाचे आहेत, पण मनाचे श्लोक आधी वाचा. मनाच्या श्लोकामध्ये जी ताकद आहे, जी तत्वज्ञान आहे, ते जर तुम्ही अंगीकारलं तर मानसशास्त्र वेगळं का नाही? मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीत सोशीत जावे. म्हणजे जोडे खा, अपमान सहन करा नाही, समोरचा काय म्हणतो ते समजून घ्या आणि मग उत्तर द्या. पटकन उत्तर दिलं, उसळून बोललो की आपलं मानसिक संतुलन बिघडतं. रक्तदान करायचं असेल तर शरीराचं आणि मनाचं संतुलन बिघडून देऊ नका.
मला सांगा की तुम्ही जे चालता याचा तुमच्या दैनंदिन जीवनात काय फायदा तुम्हाला दिसतो?
माझ्या दैनंदिन जीवनामध्ये फायदा मला असं झाला, एक तर मी तुम्हाला आधी सांगितलं त्याप्रमाणे माझं आरोग्य चांगलं राहिलं, शारीरिक आणि मानसिक. आणि दुसरं म्हणजे सत्य बोलण्याची सवय लागली मला. कारण आपण बरेच वेळा काहीतरी गोष्ट केलेलीच नसते, आपल्याला माहितीच नसते, पण आपण बडेजाव करतो, नाही असं केलं पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, असं नाही. मला असं वाटतं की रक्तदानाकडे आपण अतिशय शास्त्रीय पद्धतीने जर बघितलं तर आपण जीवनाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन पण बदलतो. आपण लोकांना चांगलं सांगू शकतो. तुम्हाला जर अतिशय सुलभ संपूर्ण आयुष्य जगायचं असेल, सुखकर आयुष्य, किंवा ज्याला आपण म्हणतो की काय म्हणतात, जसं सकस आहार असतो ना, तसं सकस आयुष्य, सकस जीवन, सकस शरीर, सकस मन असं. कारण एक असं वाक्य आहे ना की सशक्त शरीरामध्ये सशक्त मन निवास करतं. मग तुमचं शरीर सशक्त असेल तर तुम्ही सगळं काही करू शकता. त्याच्याकरता व्यायामाची पण आवड पाहिजे, नुसतं चालून चालणार नाहीये. योग्य व्यायाम तरुण वयामध्ये मग तुम्ही जोर बैठका काढा, आता इंग्लिश व्यायाम प्रकारांनी वेट लिफ्टिंग असेल, जिम असेल. पण मला एक नंबर पण सांगायचं की जिमकडे जिम म्हणूनच बघा, इथे नुसतं जिम मध्ये टाइमपास म्हणून जाऊ नका. आयुष्यामध्ये कुठल्याही चांगल्या गोष्टींकडे टाइमपास म्हणून कृपया बघू नका, नाहीतर टाइम निघून जाईल आणि तुम्ही पास सुद्धा होणार नाही. आयुष्यामध्ये केवळ नापास व्हायचीच वेळ येईल, मग तिथे काहीही. आणि एक सांगतो की एक काहीही शक्य आहे जगात, पण गेलेली वेळ आणि गेलेलं आरोग्य तुम्हाला कधीही परत मिळत नाही. पैसा मिळू शकेल एक वेळ, पण गेलेली वेळ आणि गेलेलं आरोग्य तुम्ही काहीही जरी केलं तरी परत मिळत नाही. त्याच्याकरता तुम्हाला सातत्य लागतं. रक्तदानातलं मी एक शिकलो की सातत्य पाहिजे. सातत्य असेल तर तुम्ही चांगली गोष्ट करू शकता. सारखा चांगलाच विचार करायचा, त्याच्यामध्ये काही अवघड नाही. चांगला विचार करण्यामध्ये काही अवघड नाही. कारण कसं आहे की त्याची एक सवय लावून घ्यायला लागते. नवीन शब्द सांगतो, चांगल्या गोष्टीची सवय लावून घ्यायला लागते, सातत्याची सवय लावून घ्यायला लागते, तर तुम्ही आनंदात राहाल. आणि मला असं वाटतं की मी आनंदी राहिलो तर मी माझ्या सभोवतालच्यांना पण आनंदी करू शकतो, कारण नाहीतर मी नाही करू शकत. आत्मविश्वास तर वाढतोच, तुमची ताकद तर वाढते. आणि दुसरं असं की तुमच्या बोलण्याला सुद्धा एक प्रकारचा अर्थ प्राप्त होतो, तुमच्या सांगण्याला सुद्धा एक प्रकारचा अर्थ प्राप्त होतो. आणि म्हणजे तुमच्या स्तुती करता नाही तर तुम्हाला कोणी मोठं म्हणावं म्हणून नाही, पण तुम्ही जे काही चांगलं काम करता आहात त्याची नोंद व्हावी आणि ते दुसऱ्यांना समजावं, त्यातून प्रेरणा, जशी मला प्रेरणा मिळाली तशी दुसऱ्यांना प्रेरणा मिळावी, त्यांनी स्वतःचं शारीरिक मानसिक आरोग्य सांभाळावं, शारीरिक मानसिक संतुलन सांभाळावं, व्यसनांपासून दूर राहावं, सकारात्मक विचार करावा. हे सगळं केलं तर तुम्हाला रक्तदान करणं काही अवघड नाही. मी तुम्हाला सांगतो, मी रक्तदान सुरुवात केली तेव्हापासून मी रक्तदान केल्यानंतर कधीही रिक्षा किंवा बसनी गेलो नाही कामाच्या ठिकाणी, मी पायीच गेलो. खरं तर एक शासकीय नियम असा आहे की रक्तदान केलं तुम्हाला एक स्पेशल कॅज्युअल लीव्ह द्यावी लागते, तो फॉर्म असतो, तो मिळतो रक्तपेढीत. आणि मी कामाच्या ठिकाणी आणून दिला असतं तर मला नक्कीच मिळाले असते रजा. पण तुम्हाला सांगतो, मी रक्तदान केल्यानंतर मी ज्यावेळेला व्हेनमधून रक्त घेतात त्यानंतर तिथेही चिकटपट्टी लावतात. मी असं म्हणतो की सगळ्यात गौरवाची जर कुठली गोष्ट असेल, व्हेनमधून रक्त घेतल्यानंतर जी चिकटपट्टी लागलेली असते ना, ती जेव्हा तुम्ही अभिमानाने दाखवता मी रक्तदान करून आलोय, मला असं वाटतं की तो दिवस तुमच्या आयुष्यातला कितीतरी महत्वाचा आणि मोलाचा असतो. आणि मी परत परत 3 महिन्याची वाट बघतो, परत परत ती व्हेन बघतो, परत परत चिकटपट्टी बघतो आणि परत परत ते सर्टिफिकेट बघतो की अरे हे मला असंच मिळत राहो, हे मला असंच मिळत राहो. मला थोडीशी माहिती अशी मिळाली की ऑस्ट्रेलिया आणि इतर काही कंट्रीजमध्ये 68 वर्ष पूर्ण होईपर्यंत रक्तदानाची सवलत आहे. मी तिथे विचारलं जनकल्याणमध्ये, ते म्हणाले की आपल्याकडे 60चं आता 65 केलंय, 65चं 68 व्हायला वेळ आहे. मग मी माझे एक मित्र आहे तिथे लॅबमध्ये, त्यांना विचारलं, तर ते मला म्हणाले की नखाते आडनाव त्यांनी मला खूप सहकार्य केलं म्हणून एकदम नखाते आडनाव सांगतो. त्यांनी म्हणलं की तुमची जी व्हेन असते ती नंतर तुमचे जे स्किन असते ती खूप मऊ होते, मग ती व्हेन सापडणं अवघड होतं आम्हाला, आणि चुकीच्या व्हेन मधून जर समजा इंजेक्ट केलं गेलं तर रक्त म्हणजे काहीतरी कॉम्प्लिकेशन होऊ शकतं, म्हणून आम्ही ते तसं काही आम्हाला अलाव नाही. मी जास्तीत जास्त हे सांगतो की डाव्या हाताच्या व्हेनमधूनच जास्त वेळा मी रक्तदान केलेलं आहे, त्यांनी घेतलंय. क्वचित उजवी हाताची व्हेन वापरली आहे. सुरुवातीला रक्त ती जेव्हा इंजेक्ट करतात सुई, जाड सुई असते, तर थोडंसं फिलिंग होतं, हॅबिट झाली की काही वाटत नाही. पण ऍक्च्युली जेव्हा रक्त ज्याचा प्रवाह सुरू होतो, रक्त जेव्हा त्या खालच्या ह्याच्यामध्ये पडतो, पिशवी, आता पूर्वी बाटल्या असायच्या, जेव्हा पिशवी आहे तेव्हा तुम्हाला काही फिलिंग होत नाही, खूप छान वाटतं. तिथे हे असतात, सिस्टर असतात, त्या तुम्हाला विचारतात की काही त्रास होतोय का, होत असेल तर सांगा, म्हणजे ताबडतोब ते त्याप्रमाणे काळजी घेतात. आणि ब्लड बँकेमधली लोक ही अतिशय कोऑपरेटिव्ह असतात. त्यांनाच खरा आनंद झालेला असतो की आपण व्हॉलेंटरी ब्लड डोनेट करणारी लोक येत आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला सुद्धा ब्लड त्या रक्तपेढ्यांमध्ये सुद्धा रक्ताचा पुरेसा साठा होऊ शकतो. म्हणून मला एवढंच सांगायचं की परत एकदा सारांश रूपाने शारीरिक मानसिक आरोग्य सांभाळा, नियमितपणे रक्तदान करा, सकारात्मक विचार करा. एकच सांगतो, मनुष्याचा जन्म एकदाच येतो, आपण एकदाच जन्माला येतो आणि एकदाच या जगातून निघून जातो. पण जन्माला येणं आणि निघून जाणं यातला मधला काळ जो असतो, प्रवास असतो, ते आयुष्य असतं. ते आयुष्य सुखा समाधानी घालवायचं असेल या सगळ्या पथ्यांचा विचार करा, स्वस्थ जीवन जगा. माझी मुलाखत घेतली त्याबद्दल मी आभारी आहे. भावी रक्तदात्यांना आणि आपल्या जे नियमित रक्तदाते त्या सर्वांना माझ्या शुभेच्छा.